शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळाले का हे तुम्ही आता Check करू शकतात. अगदी तुमच्या मोबाईलमधून दोन स्टेपमध्ये तुम्ही हे पैसे Check करू शकता, तुमच्या अकाउंटमध्ये आले की नाही ते कसं तेच या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीमध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात. तर राज्य सरकारने एक रिलीफ पॅकेज घोषित केलं होतं. सुमारे 32,000 कोटी रुपयांचं हे पॅकेज होतं. त्यामध्ये अनेक अशा गोष्टींसाठी जे अनुदान आहे तर ते राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलं होतं. त्यातच रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी रक्कम आम्ही शेतकऱ्यांना पूर्वतयारीसाठी देऊ हेही राज्य सरकारने सांगितलं होतं. मात्र अजून बऱ्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं नाही. त्यामुळे शेतकरी मित्र याच्यामध्ये खूप कन्फ्यूज आहे आणि प्रश्नचिन्ह सुद्धा ते उठवत आहे. तर तुम्हाला हे जे अनुदान आहे तर ते पोहोचला का नाही हे कसं तुम्ही Check करू शकतात, तर त्यासाठी तुम्हाला गव्हर्नमेंटच्या जी डिझास्टर मॅनेजमेंट वेबसाईट आहे तर तिच्यावर तुम्हाला यावं लागेल. या वेबसाईटची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. सो या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला हे Check करण्यासाठी एक VK number लागेल मित्रांनो. तर हा VK number तो आहे जे तुमच्या गावामध्ये अनुदानाची यादी बनलेली, लिस्ट बनलेली असेल तर तिला VK number मिळालेला असतो. तर प्रत्येक शेतकऱ्याचा VK number हा वेगवेगळा असतो शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही कृषी अधिकारी किंवा तलाठी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधून तुमचा VK number तुम्ही जाणून घेऊ शकतात. VK number जरी तुम्हाला मिळाला असेल तर इथं बघा, please enter your VK number. इथं VK number टाकल्यानंतर तुम्हाला सर्च या बारवर क्लिक करायचं आहे. सर्च या बारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ते स्पष्ट सांगून देईल जे पेमेंट स्टेटस असेल तुमचं तर ते पेमेंट स्टेटस तुम्हाला स्पष्ट दिसेल की तुमची पेमेंट ही आलेली आहे किंवा तुमची KYC pending आहे, काय तुमच्या ज्या गोष्टी असतील तर त्या ते स्पष्ट सांगून देईल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरी अजूनही KYC करेल नाही, KYC कोणासाठी करायची, जर ज्या शेतकरी मित्रांचं ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर ID नाही तर अशा शेतकरी मित्रांसाठी KYC करणं गरजेचं आहे. KYC तुम्ही जवळच्या तुमच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवर जाऊन ती KYC तुम्ही करू शकतात. KYC करण्यासाठी सुद्धा तुम्हाला VK नंबरची गरज लागेल. त्यामुळे VK number जाणून घेऊ शकता. तुमचा कृषी अधिकारी, तलाठी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधून तुम्ही हा VK number जाणून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, VK number इथं टाकल्यानंतर तुमचं पेमेंट स्टेटस हे दिसून येईल की पेमेंट सेंड झालेली, पेमेंट कशामार्फत ही जी तर ती क्रेडिट करण्यात आलेली, त्यानंतर कोणत्या बँक अकाउंटमध्ये पेमेंट गेलेलं आहे, तर अशा पद्धतीने संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं दिसून येईल Check your payment स्टेटसचा पर्याय वापरून. तर अशा पद्धतीने तुम्ही अतिवृष्टीमुळे जे अनुदान तुम्हाला मिळणार आहे तर ते अनुदान Check करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या शेतकरी मित्रांचं हे अनुदान Check होतंय तर त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा.